नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. सर्वात आधी सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता प्रथम कोकम करीमध्ये लंच करणार आहोत आणि त्यानंतर या Goa trip सिरीजमध्ये गोव्याच्या ऐतिहासिक ओल्ड चर्च आणि न्यू चर्च आणि त्यानंतर शेवटी आपण जाणार आहोत क्रूज सफारीवर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या प्रत्येक ठिकाणी गोव्याचं सौंदर्य एका नव्या रूपात दिसणार आहे.
व्हेज थाळी. ह्यामध्ये शिंपल्याची पण भाजी आहे, प्रॉन्स आहे, नंतर हे
या ठिकाणी एकदम अस्सल कोकणी पद्धतीने बनवलेले फूड मिळते.
हे सुकट.
हे ओले बोंबील आहेत, एकदम टेस्टी, हेल्दी आणि फ्रेश. या ठिकाणी आपण आता गोवा चर्चमध्ये पोहोचलेलो आहोत. ओल्ड गोवा आणि न्यू गोवा दोन्ही समोरासमोरच आहेत. ओल्ड गोवा चर्चमध्ये आपण आता आहोत. या ठिकाणी एकदम शांतता, श्रद्धा आणि इतिहास याचा एक सुंदर संगम पाहावयास मिळतो. चर्चच्या आतमध्ये फोटोज, व्हिडिओज आपण काढू शकत नाही. खूप पोर्तुगीज काळातील ही भव्य अशी वास्तू आहे.
हे आहे न्यू चर्च. आधुनिक आणि पारंपरिक अशा ह्या गोव्याच्या सौंदर्याचा संगम इथे पाहावयास मिळतो. सुंदर गार्डन, शांत वातावरण.
या नवीन चर्चमध्ये आम्ही आलेलो आहोत आता. हा नवीन चर्च आहे. हा पहिला जो होता तो जुना चर्च होता. अतिशय सुंदर वातावरण आहे. छोटासा पाऊस पडत आहे. उकाडा जरा सुद्धा नाही.
दोन रेनबो अम्ब्रेला घेऊन आता आम्ही निघालो क्रूज सफारीकडे. आता आपण आलो आहोत पणजीमध्ये मांडवी नदीच्या किनाऱ्यावर. अतिशय निसर्गरम्य असे हे वातावरण आहे. गोव्यामध्ये आल्यानंतर क्रूज सफारीचा आनंद जरूर अनुभवला पाहिजे. खूप छान असे ह्या ठिकाणी वेगळ्याच वाईब्स आपणास अनुभवायस मिळतात. अतिशय सुंदर असा हा निसर्गरम्य देखावा आहे. सनसेट होत असतानाचे हे खूप सुंदर असे दृश्य आहे. नदीच्या लाटावर तरंगत सभोवतालच्या लाईट्समध्ये गोवा अजूनच सुंदर वाटतो. थंड अशी रात्रीच्या वाऱ्याची झुळूक आणि शांत अशी ही नदीची लय, खरोखरच खूप अविस्मरणीय असे हे क्षण असतात.
खूप छान असे या ठिकाणी आनंदाचे वातावरण आहे. निसर्गरम्य, शांत आणि त्याचबरोबर संगीत आहे, नृत्य आहे. खूप छान, अविस्मरणीय असा होता आमचा आजचा हा गोव्यातील अविस्मरणीय दिवस. आता भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये गोव्याच्या अजून एका अनोख्या अनुभवासह. तोपर्यंत stay healthy, stay happy and enjoy your own second innings of life.